शनी चतुर्थ स्थानातून गोचर करणार आहे. शनी ग्रहाचा चतुर्थ स्थानातील प्रवास हा तुमच्या जीवनातील स्थैर्य आणि वैयक्तिक विकासासाठी महत्त्वाचा ठरत असतो. हा काळ कुटुंब, घर आणि आत्मपरीक्षणावर लक्ष केंद्रित करण्याचा आहे. योग्य दृष्टिकोन आणि संयमाने तुम्ही जीवनात सकारात्मक बदल घडवून आणू शकता. गृहसौख्य आणि कुटुंबातील नातेसंबंधांचा जर आपण विचार केला तर ह्या काळात कुटुंबातील सदस्यांसोबत नाते अधिक दृढ करण्याची संधी मिळेल. घरच्या वातावरणात सुधारणा करण्यासाठी पण वेळ द्या. जर तुम्ही कामाच्या व्यापामुळे कुटुंबियांसोबत कमी वेळ घालवत असाल तर हा काळ त्यांच्यासोबत वेळ घालवण्यासाठी उपयुक्त आहे. तुम्ही हे कसे करू शकता? सरळ साधी गोष्ट आहे. आठवड्याच्या शेवटी कुटुंबियांसोबत सहल किंवा डिनरची योजना करा. घरातील समस्यांवर शांतपणे चर्चा करा आणि त्यांना सोडवण्याचा प्रयत्न करा. चर्चेने मार्ग निघत असतात. आत्मपरीक्षण आणि वैयक्तिक विकासाचा इथं जर आपण विचार केला तर शनीच्या प्रभावामुळे तुम्हाला स्वतःच्या जीवनातील उद्दिष्टांवरती पुन्हा विचार करण्याची संधी मिळेल. तुमच्या विचारसारणीत सकारात्मक बदल करण्याचा हा योग्य काळ असेल. उदाहरणार्थ एखाद्या व्यक्तीने, जसे की उद्योजकाने मागील चुका ओळखून त्यावरती सुधारणा केल्या, त्याचा व्यवसाय अधिक चांगल्या पद्धतीने पुढे नेऊ शकतो. ते तुम्ही कसे करू शकताल? थोडं आत्मपरीक्षण करावं. एका कागदावर आपल्या काय काय चुका होत्या त्या व्यवस्थित त्याची लिस्ट करावी. त्यातल्या एक एक चुका आपल्याला कशा बाजूला सारता येतील, बाजूला करता येतील ह्यावरती विचारमंथन करावं. काही अनुभवी लोकांची पण मतं घ्यावी. ह्यासाठी कुठले तोडगे टोटके करण्याची गरज नाही आहे मित्रांनो. तसं केल्यास तुम्हाला तिथं प्रॅक्टिकल सोल्युशन मिळेल. शिवाय तुमच्या दैनंदिन कामांमध्ये शिस्त आणा आणि वेळेचे व्यवस्थापन करा. आईच्या आरोग्याची काळजी पण घेणं तितकंच गरजेचं आहे. ह्या काळात तुम्ही आईसोबत वेळ घालवणे गरजेचं आहे. आरोग्याची काळजी घेणेसुद्धा महत्त्वाचं ठरेल. योग्य वेळी तुम्ही आईच्या आरोग्याची तपासणी करणे, जर काही तुमच्या मातोश्रींना रक्तचाप असेल किंवा मधुमेह असे काही स सामान्य आजार जे असतात त्यांची वेळोवेळी तुम्ही डॉक्टरांकडून चिकित्सा करणे हे पण फार गरजेचे ठरते. तर त्यात कसं असतं, कामाच्या बाबतीत तुम्ही फार गंभीर झाल्यामुळे ह्या गोष्टीकडे तुमचं दुर्लक्ष होऊ शकतं आणि ते तर आपल्याला होऊ द्यायचं नाही. कारण की चतुर्थ स्थानातील जो शनी असतो गोचर करणारा, तो तुम्हाला घरातील जबाबदाऱ्यांपासून दूर नेण्याचा प्रयत्न करतो आणि ते तर आपल्याला इथं टाळायचं आहे. जेवढा वेळ तुम्ही तुमच्या मातोश्रींना देताल, आईसाठी देताल, तेवढ्या तुम्ही तुमच्या अडचणीतून मात करण्यासाठी शनीचं बळ मिळवताल.
हा एक सरळ साधा उपाय आहे. स्थावर मालमत्तेशी संबंधित जर आपण विचार केला मित्रांनो, तर शनी स्थावर मालमत्तेशी संबंधित व्यवहारांमध्ये संयम शिकवेल तुम्हाला. अनेक लोक ह्या काळात फार गडबडीने निर्णय घेऊ शकतात, तर ते फार तुमच्यासाठी नुकसानदायक ठरू शकतं. एखाद्या कुटुंबाने जुने घर विकून नवीन घर खरेदी करण्याचा विचार केला असेल तर हा काळ तुम्हाला दीर्घकालीन फायदे मिळवण्यासाठी योग्य नियोजन करण्यासाठी आहे. सल्लागाराशी तुम्ही चर्चा करा आणि व्यवहारासाठी आवश्यक कागदपत्रांची तयारी करा आणि ते कागदपत्रे सुद्धा बारकाईने तपासा. कोणत्याही घाईत निर्णय घेण्याऐवजी शांतपणे विचार करा. एक वेळ तो व्यवहार झाला नाही तरी चालेल. शनी तुम्हाला कठीण प्रसंगावरती मात करण्यासाठी धैर्य आणि संयमाचा धडा शिकवेल. एखाद्या विद्यार्थ्याने अभ्यासात अडचणींचा सामना करताना नियमित सराव आणि संयम ठेवला तर त्याला परीक्षेत चांगले यश मिळाले. आव्हानांना तुम्ही समोर जाताना आत्मविश्वास ठेवा. तुमच्या ध्येयावरती लक्ष केंद्रित करून सातत्याने प्रयत्न करा. शनी चतुर्थ स्थानातून जात असताना धनु राशीच्या व्यक्तींना हा काळ कुटुंबियांशी जवळीक, आत्मपरीक्षण आणि दीर्घकालीन योजनांसाठी उपयोगात आणावा लागेल. जीवनातील आव्हानांना संधी मानून त्याचा तुम्ही सकारात्मक दृष्टीने सामना केला पाहिजे. मित्रांनो, जेव्हा शनी महाराज चतुर्थ स्थानातून गोचर करत असतात ना, त्यावेळेस तो चतुर्थ स्थानातला जो शनी आहे तो महत्त्वपूर्ण बदल कसे घडवतो? कारण की त्या शनीचा प्रभाव जो आहे तो दशम स्थानावर येतो, षष्ठम स्थानावर येतो, शिवाय त्याच राशीवर म्हणजे प्रथम स्थानावर पण येतो. षष्ठम स्थान हे शत्रू व आरोग्य आहे, प्रथम स्थान हे स्वभाव आणि व्यक्तिमत्व दाखवतं आणि दशम स्थान हे करिअर, व्यवसाय आणि समाजातली प्रतिष्ठा पण दाखवतं. तुमच्या करिअरवरती काय प्रभाव पडू शकतो? शनीची जी सातवी दृष्टी आहे ती दहाव्या स्थानावर पडणार आहे आणि तिथं तुम्हाला स्थैर्य, शिस्त आणि दीर्घकालीन प्रगतीवरती लक्ष केंद्रित करायला शनी भाग पाडेल. कारण की काय होतो, कधी कधी अनपेक्षित अडचणी येतात आणि जिथं तुम्ही फोकस्ड राहिला, लक्ष केंद्रित करून ठेवलं तरच त्या अडचणीतून मार्ग निघत असतो. कठोर मेहनतीमुळे तुम्हाला वरिष्ठांकडून प्रशंसाही मिळेल. मित्रांनो, दीर्घकालीन प्रकल्पांवरती लक्ष केंद्रित करायची संधी पण मिळेल. एखाद्या प्रकल्प व्यवस्थापकाने वेळेत प्रकल्प पूर्ण करण्यासाठी योग्य नियोजन केले तर त्याचा कार्यक्षेत्रात मानही वाढेल, त्याचा आजूबाजूला सर्व त्या कार्यक्षेत्रामध्ये चांगलं नाव होईल, प्रेस्टीज मिळेल. कर्मस्थले शनी स्थैर्यम यत्नेनैव फलप्रदम धैर्यं च शील समृद्धिं च दशमे दृढमात्मानः. शनी हा ग्रह दहाव्या घरात स्थैर्य आणि मेहनतीने यश देतो. संयम आणि शिस्तबद्धतेमुळे कार्यक्षेत्रात समृद्धी पण मिळत असते, हाच त्याचा अर्थ आहे.
शिवाय चतुर्थ स्थानातला जो शनी आहे तो षष्ठम स्थानावर दृष्टी देतो आणि ते आरोग्याचे स्थान आहे, शत्रूचं स्थान आहे, जी शत्रूंवरती विजय आणि आरोग्याबाबतीत जागरूकता निर्माण करेल. संभाव्य परिणाम ह्याचे काय असू शकतात? शत्रूंवर मात करण्यासाठी तुमची मेहनत आणि धैर्य फार महत्त्वाचं ठरेल मित्रांनो. आरोग्याच्या बाबतीत थोडं विशेषतः तुम्ही पचन संस्था आणि सांधेदुखीची काळजी घेणं गरजेचं आहे. कर्ज फेडण्यासाठी हा काळ अनुकूल आहे बघा. जर व्यवसायामध्ये स्पर्धा वाढली तर तुमच्या नियोजन कौशल्याचा उपयोग करून तुम्ही तुमच्या प्रतिस्पर्धींवरती विजय मिळवू शकता. षष्ठे शनिः रिपुं जयते आरोग्यं च विवर्धते ऋणक्षयः शील समृद्धिः यत्नेनैव भवेत्. अर्थ असा आहे की शनी ग्रह षष्ठम स्थानावर जेव्हा दृष्टी देतो तेव्हा तो शत्रूंवर विजय, आरोग्यात वृद्धी, कर्जमुक्ती आणि वैयक्तिक विव विकासांसाठी प्रयत्न करायला पण भाग पाडत असतो. चतुर्थ स्थानातून जेव्हा शनी गोचर करतो त्यावेळेस त्याची दहावी दृष्टी जी आहे ती त्याच राशीवर येते आणि ह्यावेळेस काय घडतं, जी दृष्टी तुमचा स्वभाव, व्यक्तिमत्व आणि आत्मविश्वासावरती परिणाम करत असते. त्यावेळेस तुमचा स्वभाव अधिक गंभीर होतो, संयमी होतो आणि तुम्हाला अगदी जबाबदार व्यक्तिमत्व तो बनवत असतो. आत्मपरीक्षणाद्वारे तुम्हाला जीवनात नवीन दिशा मिळेल. नेतृत्व गुण अधिक प्रभावी होतील. उदाहरणार्थ जर नेतृत्वाच्या भूमिकेत असलेल्या व्यक्तीने योग्य निर्णय घेतल्यास सहकाऱ्यांचा विश्वास आणि आदर मिळेल. तने शनिः स्थिरं धैर्यं मनोबलं च वृद्धये व्यक्तित्वं शीलसमृद्धं दशमदृष्ट्या प्रकाशते. शनी ग्रह प्रथम स्थानावरती जेव्हा दृष्टी देतो त्यावेळेस मनोबल आणि व्यक्तिमत्वाची वृद्धी करतो. आत्मपरीक्षण आणि संयमामुळे जीवनात तो तुम्हाला यश मिळवून देतो. सारांश असा असेल मित्रांनो, शनी जेव्हा चतुर्थ स्थानातून गोचर करतो त्याच्या दृष्टीचा प्रभाव तुमच्या जीवनात विविध पैलूंवरती सकारात्मक बदल घडवतो. दशम स्थानावर दृष्टी देतोय, कार्यक्षेत्रात स्थैर्य आणि प्रगतीसाठी कठोर मेहनत करण्याची गरज आहे. षष्ठम स्थानावर दृष्टी देतोय, शत्रूंवर विजय मिळवा आणि आरोग्याची फक्त त्यावेळेस विशेष काळजी घ्या. तुमचा स्वभाव अधिक प्रगल्भ आणि प्रभावी बनवा.
चतुर्थे शनी स्थैर्य गृहसौख्यम च दारुणम दशमे कर्मसिद्धिम च तने व्यक्तिवृद्धये. अर्थ असा आहे, शनी ग्रह चतुर्थ स्थानात स्थैर्य निर्माण करतो, कार्यक्षेत्रात यश देतो आणि व्यक्तिमत्वाला प्रगल्भ करतो. या शनीच्या प्रवासाचा सकारात्मक दृष्टिकोनाने स्वीकार केल्यास जीवनात यशस्वी होण्यासाठी हा काळ अत्यंत उपयुक्त ठरेल. जाता जाता मी अजून एकदा सांगतो मित्रांनो, ह्या सर्व शनीच्या गोचरीचा एक प्रॅक्टिकल उपाय असा आहे की तो चतुर्थ स्थानातून गोचर करतो. चतुर्थ स्थान हे मातृत्वाचं स्थान आहे, मनाचं कारक स्थान आहे. शक्य होईल तेवढी तुम्ही तुमच्या आईची सेवा करा, शनी तुम्हाला चांगली फळं देईल. हाच एक उपाय आहे. जन्मदाती आई आणि तिचं छत्रछाया ही जी सर्व ग्रहांपासून तुम्हाला कायम रक्षण करत राहील. ज्या व्यक्तींची आई स्वर्गवासी झालेली असेल, ज्यांनी ध्येय ठेवला असेल, तर त्यांनी गोसेवा नक्की करावी. त्यांना नक्कीच शनीचे जर काही अडचणी आणणारे प्रभाव असतील त्यांच्या वैयक्तिक कुंडलीनुसार, तर त्यातून सुद्धा त्यांना परमात्मा मार्ग दाखवेल. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.